महिला बंधू भगिनी, खरं ही आंदोलनाची वेळच येता कामा नाही होती. सगळ्यांनी सगळी जर कामं केली आपापली तर ही वेळ येऊ नये. आता परवा आपण मी नव्हतो, मला त्या कोर्टामध्ये जायला लागलं, त्यामुळे जे आपली गैरसोय झाली त्याबद्दल मी पहिली दिलगिरी व्यक्त करतो. कारण स्वातंत्र्य झाल्यापासून आता पंच्याहत्तर वर्ष आपण स्वातंत्र्याला झाली आणि अद्याप आपण या छोट्या छोट्या गोष्टीसाठी भांडतो. या छोट्या गोष्टी झाल्याच पाहिजेत, कोणत्याही परिस्थितीत झाल्या पाहिजेत. यापुढे सुद्धा आपण सगळ्यांनी म्हणजे एकजुटी काय असते ती आम्ही बघितली, हा त्याच्याशिवाय काम होत नाही. काही गोष्टी ह्या राजकीय एक भाग राहतो, उगाच विनाकारण अडवला जातो, विनाकारण त्याला विनाकारण कोणी अडवू नये. जे पुढे अडवतील त्यांना एक धडा शिकवला जाईल नक्की. कारण तर या या गोष्टी आपल्याला पाहिजेत. आदिवासी कातकरी यांना सगळ्यांना आपल्या बरोबर न्यायचं आहे. हा पुढारलेल्या समाजानं त्यांच्या बरोबरीने हे घेऊन जायचं आहे, ते घडल्याच पाहिजे. कारण आम्ही सुद्धा अजून आमची दुसरी मागची पिढी अशीच आम्ही पण असेच होतो. आमच्यात काय आता आम्ही थोडे शिकलो, परीक्षा दिली, पास झालो, इथे आलो, इथे लोकांची सेवेचंच काम करतो. आता दुसरं आपल्याकडून दुसरं वेगळं काहीच काम नाही. सगळे योजना राबवणे, घरकुल देणे, शौचालय देणे, हे सगळ्या योजना आहेत. या ज्या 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 मूलभूत गोष्टी आहेत, भाऊनी सांगितल्या मूलभूत गोष्टी आहेत, त्या सगळ्यांना मिळाल्याच पाहिजे. ज्याला घराखालची जमीन आहे त्याला मिळाली पाहिजे, वनपट्टा मिळाला पाहिजे. आता त्या दृष्टीने आपण एक नियोजनबद्ध कार्यक्रम आखू. आता मागच्या वेळी आपण चूर साहेबांकडे मिटिंग झाली, एक दहा दिवसाचं आपण नियोजन करू. नियोजनात ते सगळे बुवा आता वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत की कधीही हल्ली वेगवेगळे डिपार्टमेंट एकत्र येत नव्हते. एकत्र येत होते कारण वनपट्टा करायचा तर हा वेगळा असणार, तो वन अधिकारी वेगळा असणार, दुसरा तो अजून तलाठी वेगळा, त्याच्याकडे दहा बारा गावं, ग्रामसेवकाकडे एक दोन गावं, आणि मग त्याची असे मिळणं होत नव्हतं. म्हणून आम्ही बा तिथल्या इथून आम्ही ऑर्डर काढणे योग्य नाही, ग्रामपंचायतीकडे ऑर्डर काढा आणि आम्हाला कळवा. हे बा तुम्ही तुमचं नियोजन करा आणि त्याला मुदत आपली दिली, तो आठ दिवसात दहा दिवसात हा विषय की जे अडचणी होत्या, अनेक अडचणी म्हणजे काय जी पी एस नाही, अमकं नाही, तमकं नाही. आता कुठले दोन मुद्दे तर आपल्याला त्यातले हवे असतात वन हक्काच्या दाव्यासाठी. जे स्थळ पाणी हाच एक मोठा मुद्दा आहे. आणि आज जे प्रेझेंट काय आहे, या स्थानिक लोकांनी स्थानिक लोकांनी ठरवलं हा तर मग अडचण पुढे काही यायलाच नको. कारण वरचा अधिकारी काय फील्डवर जात नाही, स्थानिक याच्यावर जात. याच्यावर विश्वास ठेवून आणि त्यांनी त्या विश्वासाला पात्र राहून सगळी कामं केली पाहिजेत. मी तुम्हाला आश्वासन देतो की अशी वेळ यायला नको. मला पण वेळोवेळी सांगा, माझा फोन सगळ्यांकडे असतो. जेव्हा जेव्हा जी जी कामं अडतील ती त्या त्यावेळी आपण करूया. प्रत्येक कामात तुमचा जसा आतापर्यंत सहकार्य दिला तसं मी सहकार्य द्यावं अशी मी आपली अपेक्षा करतो आणि आपलं आंदोलन संपावं अशी आपल्या सर्वांना विनंती.
म्हणजे कारवाई सगळी केलेलं आहे ते पण सांगा.
गिराळे
हा, आता कारवाईच्या जे जे होते आपल्याला ज्याची ज्याची घरपट्टीचे विषय होते ते झाले. आता एकच फक्त त्या विरासत क्रूजवाल्यांची नाही कारवाई, त्यांना आता कारवाई करायचं आम्ही प्रस्तावित शिवसाहेबांकडे त्यांचं प्रस्तावित केलं. धन्यवाद.
हे हे ही घरपट्टी दे. ती गिराळ्याची आहे.
गिराल्याची या ना, गिराल्याचे कोण आहे?
नीलम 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 उठ उठ ना उठ ना.
गिराळेवाले कोण आहेत? या, तुमच्या हातात घ्या.
फोटो घ्या.
असे उभे राहा.
हे फोटो वगैरे घरपट्टी, घरपट्टीचा फोटो, घरपट्टी देताना हात लावा त्याला, साहेबांकडे दे.
साहेबांकडे दे ना.
हा सर, इथे बघा.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
टाकवालच्या काही सर्व येथील वन दावेदार, वन हक्क दावेदार.
या लवकर, या लवकर, फार मोठा विषय.
हा रखडले.
जा जा जा.
दोन इथून राहा, दोन द्या.
हा, आता फोटो घ्या. हा बस, आता दिसेल मला फोटो घ्या.
आपण जे हे काढतो, रात्रीचं काढतो, ते आमच्या संघटनेच्या लोकांच्या प्राधान्यपूर्वक आपण नाही दिले, नाही दिले, आम्हाला दिले.
मी नाही, माझं नाही, माझं नाही.